वॅगनार ऑल्टोच्या किमतीत ऑडी घेऊन जा. एकदम हेवी गाडी असते, सेफ्टीसाठी सगळ्यात चांगली. CNG बसवलेला आहे. 4,90,000.
6,50,000त 2.75मध्ये CNG गाडी घेऊन, प्रीमियम गाडी पण तुम्ही घेऊन आलाय.
तर 50,000 चाललेली गाडी आहे.
टॉप
रेटमध्ये देणार आहे 4,75,000, तर 3,95,000.
VIP number check करा. नाही सर, लोन वगैरे होऊन जाईल गाडीवर.
टॉप एंड व्हेरियंट आहे. इंजिन गिअर बॉक्सेस नाही, सस्पेन्शन, वायरिंग, ECM सगळं काही कव्हर होणार आहे एक वर्षासाठी.
क्या बात आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी पुन्हा एकदा आलेलो आहे कुठे? पुणे कार्समध्ये. मित्रांनो, 2025चा जबरदस्त धमाकेदार सेल लागलेला आहे. 50 ते 60 गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके योगेश सर. सर, कसे आहात?
मस्त सर, मस्त. न्यू इयरमध्ये तुमच्या सगळ्यांचं आणि आपल्या कस्टमर्सचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर. 2025 आलेला आहे, पहिलाच व्हिडिओ आपण बनवतोय. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले?
नक्कीच सर, नक्कीच सर. धमाकेदार स्टॉक तर आहेच, जबरदस्त प्राइसिंगमध्ये देणार आहे आणि विशेष म्हणजे यावेळेस ज्याही गाड्या आपण विकणार आहे त्या विथ गॅरंटी वॉरंटी आणि कॉम्प्रेन्सिव्ह वॉरंटी मिळणार आहे कार्स 24कडून. त्याच्यामध्ये तुमचं इंजिन गिअर बॉक्सेस नाही, सस्पेन्शन, वायरिंग, ECM सगळं काही कव्हर होणार आहे एक वर्षासाठी.
क्या बात आहे.
सो बिंदास, टेन्शन फ्री आपल्याकडनं गाडी घ्यायची आहे आणि एकदम रेटमध्ये हे सर्व तुम्हाला मिळणार आहे.
नक्की सर, परत एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा आपल्या व्ह्युअर्ससोबत.
नक्कीच सर. आपलं मुंबई बँगलोर हायवेवरती ऑफिस आहे, सर्व्हिस रोडला वारजेच्या जवळ. सातही दिवस आपलं शोरूम ओपन असणार आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. 50 ते 60 गाड्यांचा मित्रांनो जबरदस्त स्टॉक आलेला आहे. क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली गाडी मित्रांनो ब्लॅक ब्युटी क्रेटा गाडी आलेली आहे. काय डील असणार सर?
येस सर, क्रेटा, ती पण MH 12मध्ये 2016-17ची petrol SX top end automatic गाडी आहे. जबरदस्त कंडिशन विथ सनरूफ आणि ही गाडी आपण देणार आहे फक्त 7 लाख रुपयाला विथ कॉम्प्रेन्सिव्ह वॉरंटी. या गाडीमध्ये तुम्हाला एक रुपयाचाही खर्च येणार नाही.
एकच नंबर. तर चेक करा, बरेच जण क्रेटा शोध असतात, स्टॉकमध्ये आलेली आहे, ब्लॅक कलरमध्ये असणार आहे, ड्युअल टोन कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि सनरूफ पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. Jeep Compass
jeep compass sir, 2018ची diesel manual गाडी आहे सर. सिंगल ओनर गाडी आहे. अगेन पुणे पासिंगमध्ये जबरदस्त कंडिशनमधली गाडी आहे आणि ही गाडी सर मी ऑफर करणार आहे फक्त 9.5 लाख रुपयाला.
9.5 लाखात तुम्हाला SUV गाडी मिळणार आहे. थोडी प्रीमियम गाडी शोधत असाल, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. होंडाची WR.
WRV 2017ची एंडिंगची गाडी आहे. टॉप एंड मॉडेल आहे, विथ सनरूफ, अलॉय व्हील सर्व काही मिळणार आहे. सिंगल ओनर, 70,000 चाललेली, विथ कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 5,90,000मध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये.
5,90,000त मित्रांनो तुम्हाला ही WRV मिळणार आहे. लोडेड गाडी असणार आहे, सनरूफ पण तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो टोयोटाची गाडी आलेली आहे, अर्बन क्रुझर आलेली आहे. काय डील आहे?
यस, अर्बन क्रुझर 2021 एंडिंगची सिंगल ओनर गाडी आणि प्युअर पेट्रोलमध्ये येते ही गाडी. टॉप एंड व्हेरियंट आहे, हायलाईन मॅन्युअल गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 7,90,000त विथ फुल वॉरंटी. सर, ही 2021 डिसेंबर म्हणजे 22ची गाडी आहे. फक्त 2-2.5 वर्ष जुनी गाडी आहे. गाडी सिंगल ओनर, 60,000 किलोमीटर ड्रिवन, 300 किलोमीटरची रेंज मिळणार आहे. नवीन गाडी 18-19 लाखाला जाते. आपण ही गाडी देणार आहे फक्त 9 लाखात विथ 6 इयर्स वॉरंटी.
क्या बात आहे, 6 वर्षाची वॉरंटी पण मिळणार आहे. जागेवर तुमचे पैसे पण वाचणार आहेत. इलेक्ट्रिक कार EV मित्रांनो घेण्याचे विचारत असाल, एकदा या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला ही गाडी आवडणार आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो होंडा सिटी.
होंडा सिटी आलेली आहे मित्रांनो, 2015ची single owner, manual, pure petrol गाडी आहे मित्रांनो ही. 70-80,000 kilometre driven आहे आणि ही गाडी विथ कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी तुम्हाला मिळणार आहे फक्त 4,75,000मध्ये.
4.75मध्ये मिळणार आहे. सर, लोन वगैरे होऊन जाईल गाडीवरती?
लोन कंप्लीट होऊन जाईल सर. तुमचं सिबिल 700च्या वर असेल, झिरो डाऊन पेमेंटवर पण होऊन जाईल.
पुढे मित्रांनो आलेली आहे i20.
i20 Asta model बघू शकता, व्हाईट कलरमध्ये आहे आणि फक्त 40,000 किलोमीटर चाललेली, 2018ची, single owner, Pune passing, top end model आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 5,85,000मध्ये.
5.85मध्ये मित्रांनो i20 घेऊन जा. फॅमिली कार मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
नक्कीच सर, वॅगनार आहे 2018ची, सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये, प्युअर पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 3,90,000त विथ फुल वॉरंटी.
पुढे न्यू शेपमध्ये
न्यू शेपमधली वॅगनार, ती देखील कंपनी CNGमध्ये आणि विथ कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी. तुम्हाला ही गाडी विथ फुल वॉरंटी घरात पडणार आहे फक्त 4,75,000ला आणि गाडी आहे 2019 एंडिंगची, सिंगल ओनर.
अजून एक MH 14मध्ये with VIP number check करा, 6622 गाडीचा नंबर असणार आहे. काय डील आहे सर?
सर, ही गाडी आहे 2017ची, single owner, again with company fitted CNG आणि वेल मेंटेन गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. MH 14 Pimpri Chinchwad पासिंगमधली गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 3,75,000 with warranty.
3.75मध्ये ओल्ड शेपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे आलेली आहे grand i10.
Grand i10 Asta model बघू शकता मित्रांनो, टॉप एंड मॉडेल आहे with push button start, second owner गाडी आहे आणि या गाडीचं विशेष असं की ही गाडी विथ CNG आहे. सो तुम्हाला ग्रँड i10चा कम्फर्ट आणि एलिगन्स मिळणार आहे विथ मायलेज आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 3,75,000त.
3.75मध्ये ग्रँड i10 CNGमध्ये घेऊन जा. नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे होंडा अमेज.
अमेज आहे सर, 2017ची सिंगल ओनर गाडी आहे, 70,000 किलोमीटर ड्रिवन, जेन्युअन विथ सर्व्हिस रेकॉर्ड आणि ही एकदम रेटमध्ये देणार आहे विथ कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी. ही गाडी तुम्हाला पडणार आहे फक्त 4.25 लाख रुपयाला घरात. प्युअर पेट्रोल, 2017ची गाडी.
पुढे मित्रांनो आलेली आहे टाटाची टिगॉर.
टाटा टिगॉर डिझेल गाडी आहे, 2018ची सिंगल ओनर गाडी आहे, 85,000 kilometre approximate driven आहे आणि ही गाडी विथ वॉरंटी आपण देणार आहे फक्त 4,75,000ला.
4.75मध्ये घेऊन जा. 4 star 5 star safety rating पण तुम्हाला मिळून जाईल. ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. Polo GT line
Polo GT 2016ची गाडी आहे आणि GT top end model with auto transmission, जबरदस्त कंडिशनमध्ये सेकंड ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4.5 लाख रुपयाला.
4.5 लाखात मित्रांनो पोलो GT घेऊन जा. MH 12मध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो स्विफ्ट डिझायर.
डिझायर गाडी 2015ची आहे sir, pure petrol, single owner, 70-80 kilometre driven आहे अप्रॉक्सिमेट आणि वेल मेंटेन गाड्या आहेत, दोन गाड्या आहेत, तुम्ही बघू शकता.
येस,
आणि ही गाडी सिल्वर कलरची आपण ऑफर करतोय 4.5 लाख रुपयाला.
तर 4.5 लाखात तुम्हाला ही मिळणार आहे. नेक्स्ट गाडी काय डील आहे?
अगेन 15ची सिंगल ओनर गाडी आहे आणि ही पण सेम ड्रिव्हन आहे, 70-80 हजार चाललेली गाडी. ही आपण ऑफर करतोय 4,60,000ला.
चेक करा मित्रांनो, दोन दोन स्विफ्ट डिझायर स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहेत. दोन्ही पण तुम्हाला MH
आणि दोन्ही गाड्यांवर तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी मिळणार आहे. त्याच्यात अगदी सस्पेन्शनचं, वायरिंगचं, गिअरबॉक्स, इंजिन काही काम असू दे, तुम्हाला कम्प्लिटली कव्हर असणार आहे एक वर्षासाठी.
नक्कीच. आणि दोन्ही गाड्या मित्रांनो तुम्हाला MH 12मध्ये मिळून जातात. डिझायर पाहिलेत, आता तुमची लाडकी आवडती गाडी आलेली आहे स्विफ्ट.
स्विफ्ट 2015ची एकदम भन्नाट प्राईसमध्ये देणार आहे सर. 15ची सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे आणि पुणे पासिंगमध्ये आहे, ऑब्व्हियसली MH 14 passing आहे आणि ही गाडी सर मी ऑफर करणार आहे फक्त 3,95,000त.
अजून एक MH 14मध्ये अवेलेबल आहे ग्रे कलरमध्ये. काय डील असेल?
नक्कीच सर, 2017ची गाडी आहे आणि एकदम वेल मेंटेन गाडी आहे. तुम्ही बघू शकता, याला अलॉय व्हील वगैरे पण मिळणार आहेत तुम्हाला.
कडक.
आणि 2017ची सिंगल ओनर विथ CNG ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 4,75,000त. एसक्रॉस गाडी आहे मित्रांनो, MH 12 पासिंगमध्ये, 2016ची, मिड रेंजवालं व्हेरियंट आहे, बट तुम्हाला ड्युअल एअरबॅग, अलॉय व्हील्स सर्व काही मिळणार आहे आणि डिझेल गाडी आहे मित्रांनो, त्यामुळे मायलेज देखील जबरदस्त मिळणार आहे.
येस,
आणि सिंगल ओनर पुणे पासिंग 2016ची गाडी विथ फुल वॉरंटी तुम्हाला मिळणार आहे फक्त 5.5 लाख रुपयाला.
5.5 लाखात डिझेलमध्ये एस क्रॉस मित्रांनो घेऊन जा. तिसरी स्विफ्ट गाडी असणार आहे. काय डील असेल?
तिसरी स्विफ्ट गाडी आणि एकदम भन्नाट डीलमध्ये जबरदस्त गाडी देणार आहे. ZXI model. या लुकमध्ये तुम्हाला बटन स्टार्ट, एअरबॅग फार रेअरली मिळतात, तर with push button start, dual airbag, climate control AC, company alloy wheels सर्व काही मिळणार आहे फक्त 4.5 लाख रुपयात. 2015ची, फक्त 50,000 चाललेली गाडी आहे
तर टॉप एंड वेरियंट गाडी मिळणार आहे. घेऊन फक्त चालवायची अशा पद्धतीची गाडी आहे. चेक करा स्विफ्ट गाडी पण स्टॉकमध्ये.
आणि फुल वॉरंटी सर, तुम्ही एक स्क्रूचा पण खर्च नाही करायचा, याची गॅरंटी माझी.
येस, तर नवीन वर्षामध्ये सरांनी वॉरंटी पण गाड्यांवरती द्यायला सुरुवात केलेली आहे. 1 इयरची फुल वॉरंटी मित्रांनो तुम्हाला गाड्यांवरती मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये चौथी स्विफ्ट.
स्विफ्ट सर, ही 2000 14 एंडिंगची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, पेट्रोल गाडी आहे आणि ही सगळ्यात लोएस्ट प्राईसमध्ये 3,75,000ला विथ वॉरंटी ही गाडी आपण ऑफर करतो.
375मध्ये मित्रांनो स्विफ्ट घेऊन जा. नेक्स्ट मित्रांनो, स्कोडाची गाडी आलेली आहे, स्कोडा रॅपिड. काय डील आहे सर?
स्कोडा रॅपिड 2017ची पेट्रोल गाडी आहे सर. गाडी सिंगल ओनर आहे, प्युअर पेट्रोल आहे आणि विथ फुल वॉरंटी तुम्हाला ही गाडी मी ऑफर करणार आहे फक्त 4,85,000 रुपयाला.
485मध्ये स्कोडा रॅपिड घेऊन जा. ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडीला मित्रांनो लावलेलं आहे. घ्यायची आणि चालवायची अशा पद्धतीचीच गाडी असणार आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायची, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. कुठे? पुणे कार्स. क्या बात आहे, 2025मध्ये प्रीमियम गाडी पण तुम्ही घेऊन आलात.
नक्कीच सर, आपल्या प्रीमियम कस्टमर्सला एकदम बजेटमध्ये प्रीमियम गाड्या द्यायच्यात आपल्याला, त्या देखील विथ गॅरंटी वॉरंटी आपण देणार आहोत. आणि एकदम बजेटमध्ये तीन तीन प्रीमियम गाड्या लावल्यात, बघू शकता, एकदम वेल मेंटेन आणि डिझेल गाड्या आहेत.
येस,
तर ही
चेक करा मित्रांनो, ऑडी पण आहे इकडे, जॅगवार पण आहे, त्याचबरोबर मर्सिडीज पण तुम्हाला मिळणार आहे.
येस सर, नक्कीच. तर ही ऑडी आहे 2012ची, A4 model, डिझेलमध्ये, एकदम वेल मेंटेन गाडी, डिझेल ऑटो ट्रान्समिशनमध्ये येते ही आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 6 लाख रुपयाला.
6 लाखात मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त प्रीमियम कार मिळणार. सर, काय काय फीचर असतील गाडीमध्ये थोडंफार?
सर, या गाडीला तुम्हाला आठ एअरबॅग मिळतील. बाकी obviously dual climate control AC असतो, steering control, leather seats, fully loaded गाडी असते आणि जबरदस्त इंजिन तर असतंच. तर तुम्हाला या गाडीत बसून हवेशी बोलायचं आहे, जबरदस्त पळतात गाड्या.
नक्कीच.
तर नक्की या आणि एकदम वॅगनार ऑल्टोच्या किमतीत ऑडी घेऊन जा.
जॅगवार घ्यायची असेल, ती पण स्टॉकमध्ये सरांनी आणलेली आहे. प्लस VIP नंबरमध्ये मित्रांनो तुम्हाला 73 73 गाडीचा नंबर आहे, मिळणार आहे. काय दिलं?
नक्कीच सर, ब्लॅक ब्युटी बघू शकता तुम्ही. माझ्या मते 80 लॅक्सची नवीन गाडी असेल ही. आपण ही एकदम लो प्राईसमध्ये सिंगल ओनर गाडी, 13ची, पुणे पासिंगमध्ये, टॉप एंड मॉडेल ही देणार आहे फक्त 10 लाख रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 10 लाखात तुम्हाला जॅगवार गाडी मिळणार आहे. एकदम स्पेशियस मित्रांनो गाडी असणार आहे. एकदा चेक करा गाडीचा लुक व्हिडिओच्या मार्फत. टॉप क्लास मित्रांनो प्रीमियम फीचर तुम्हाला या गाडीमध्ये एन्जॉय करायला मिळणार आहेत. आणि सर, 13चे तर लोन वगैरे होऊन जाईल याच्यात?
नक्कीच सर, लोन फॅसिलिटी आहे. 80% लोन तुम्हाला प्रत्येक प्रीमियम गाडीवर मिळून जाईल.
मर्सिडीज पाहिजे, ती पण सरांनी शोधून इथे आणलेली आहे. काय दिलं?
नक्कीच सर, मर्सिडीज आहे, 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, very well maintain, 80,000 kilometre driven आहे, with dual sunroof, top end variant आणि डिझेल ऑटो ट्रान्समिशनमधली ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 6.5 लाख रुपयाला.
6.5 लाखात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि गाडीचा नंबर पण चेक करा, आपण VIP आहे, 5225 गाडीचा नंबर असणार आहे. MH 14मध्ये तुम्हाला मिळेल. रेड ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता. पोलो गाडी आली आहे. काय दिलं सर?
येस सर, पोलो 2018ची, प्युअर पेट्रोल, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, सिंगल ओनर गाडी आहे आणि विथ कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी तुम्हाला टेन्शन फ्री होऊन ही गाडी चालवायची आहे फक्त 4,75,000त, red beauty, top end model.
पुढे जाऊया, अजून एक रेड कलरमध्ये सरांनी शोधून आणलेली आहे.
ज्यांना डिझेलमध्ये पोलो हवी आहे त्यांच्यासाठी विथ मायलेज जबरदस्त गाडी आहे. क्रॉस पोलो, थोडा SUV look पण येतो या गाडीमध्ये आणि 2015ची सिंगल ओनर, पुणे पासिंगमधली डिझेल हायलाईन मॉडेल, फक्त ही देणार आहे फक्त 3,95,000मध्ये.
3,95,000 मिळणार आहे. तर दोन गाड्या मित्रांनो रेड कलरमध्ये अवेलेबल केल्या आहेत. पेट्रोलमध्ये पाहिजे पेट्रोलमध्ये घ्या, डिझेलमध्ये पाहिजे असेल ती पण तुम्हाला मिळून जाईल. VWची ॲमिओ.
येस सर, ॲमिओ गाडी 2017ची गाडी आहे, प्युअर पेट्रोल, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि सिंगल ओनर गाडी आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय सर फक्त 3,99,000मध्ये.
3,99,000. कॉम्पॅक्ट सिडानमध्ये जर गाडी शोधत असाल, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. व्हाईट कलरमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे होंडा सिटी.
होंडा सिटी, ती देखील विथ CNG, 2016ची, सेकंड टॉप मॉडेल आहे, व्ही मॉडेल आहे आणि 70-80 thousand kilometre driven with CNG, जबरदस्त मायलेजवाली गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5.25 लाख रुपयामध्ये.
5.25 लाखात तुम्हाला ही होंडा सिटी मिळणार आहे. CNG बसवला तर मित्रांनो पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो Vento.
Vento Highline top end model with auto transmission, fully loaded गाडी, 2016ची सिंगल ओनर गाडी आहे आणि सर ही गाडी विथ फुल वॉरंटी तुम्हाला देणार आहे फक्त 4,75,000त.
येस, 4.75मध्ये मित्रांनो वेंटो गाडी घेऊन जा पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोल गाडी सर, 13ची.
अजून एक वेंटो आलेली आहे मित्रांनो, MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर हिची?
सर, अगदी सेम सिमिलर TSI engine आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आणि हायलाईन ऑटोमॅटिक मॉडेल आहे. फक्त 2013ची गाडी आहे आणि ही गाडी सर मी देणार आहे फक्त 3 लाख रुपयाला विथ फुल वॉरंटी.
तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत.
बलेनो अल्फा मॉडेल आहे sir, top end variant, single owner, 2017 December म्हणजे 18ची गाडी आहे, single owner, pure petrol, 52,000 kilometre driven आणि ही गाडी आपण विथ कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी देणार आहे फक्त 5,45,000मध्ये.
5.45मध्ये मित्रांनो बलेनो गाडी टॉप एंड वेरियंट उपलब्ध आहे, ब्ल्यू कलरमध्ये, MH 12मध्ये. बजेट थोडंसं कमी असेल तुमच्यासाठी सर घेऊन आले आहेत होंडा जॅज रेड कलरमध्ये.
रेड कलरमध्ये टॉप एंड गाडी आहे सर. आतमध्ये बसल्यावर तुमच्या लक्षात येईल, एकदम प्रीमियम फील येणार आहे आणि टॉप एंड व्हेरियंट आहे. 13ची single owner with CNG ही गाडी मिळणार आहे स्वस्तात एकदम 2,75,000मध्ये.
2.75मध्ये CNG गाडी घेऊन जा.
i20 एकदम स्वस्तात डिझेल गाडी ज्यांना हवी त्यांच्यासाठी गाडी आहे. 2012ची स्पोर्ट्स मॉडेल, डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी, ही ऑफर करणार आहे फक्त 3 लाख रुपयामध्ये.
पुढे आलेली आहे हुंदाईची एक्सेंट व्हाईट कलरमध्ये.
एक्सेंट 2016-17ची SX, pure petrol, single owner, manual ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे आणि ही गाडी सर आपण ऑफर करतोय फक्त 3,95,000त.
ची सियाज.
सियाज गाडी आहे, ती देखील डिझेल हायब्रिड SHVS टेक्नॉलॉजीवाली, 16ची सिंगल ओनर, सेकंड ओनर गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 5.25 लाखात. स्कोडा रॅपिड डिझेलमध्ये 2015ची सगळ्यात स्वस्तातली डिझेल गाडी आहे. 3,75,000ला 2015ची गाडी देणार आहे जबरदस्त किमतीवर.
3.75मध्ये डिझेलमध्ये घेऊन जा रॅपिड. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे मित्रांनो अर्टिगा.
अर्टिगा, ती देखील डिझेलमधली गाडी आहे. गाडी सिंगल ओनर, 2015-16चं मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6,50,000मध्ये.
6,50,000त डिझेलमध्ये अर्टिगा घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली तिसरी होंडा सिटी.
होंडा सिटी हवी आहे डिझेलमध्ये सगळ्यात स्वस्तात सर, मुंबई प्राईस पण तोडणार आहे. 2014ची single owner diesel Honda City फक्त 3,75,000मध्ये.
3,75,000 डिझेलमध्ये मित्रांनो जबरदस्त अशी होंडा सिटी घरी घेऊन जा.
Ertiga sir, with company fitted CNG, 2017ची second owner गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6,25,000मध्ये.
पुढे मित्रांनो आलेली आहे निसानची मायक्रा.
मायक्रा गाडी सर, 2011ची विथ CNG, सगळ्यात स्वस्तातली गाडी. CNGमध्ये कोणाला हवी असेल तर ही गाडी देणार आहे फक्त 1,35,000ला.
आलेली आहे नेक्सॉन.
नेक्सॉन डिझेलमध्ये, ते देखील ऑटो ट्रान्समिशनमध्ये, 2018ची सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे सर फक्त 6,25,000मध्ये.
6,25,000 टाटा नेक्सॉन घेऊन जा. 47 गाडीचा नंबर असणार आहे. स्टॉकमधली तिसरी अर्टिगा.
अर्टिगा, ती देखील MH 12मध्ये, ZXI top end model with alloy wheel, airbag सर्व काही याला मिळणार आहे आणि CNG देखील आहे, त्यामुळे मायलेज देखील चांगलं मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी आहे, 17ची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 6,90,000मध्ये.
अजून एक जबरदस्त दमदार गाडी आलेली आहे टाटाची, टाटा हेक्झा आलेली आहे. काय डील आहे?
एकदम जबरदस्त रणगाडा म्हणू शकता सर. एकदम हेवी गाडी असते, सेफ्टीसाठी सगळ्यात चांगली.
येस.
2016ची diesel automatic, fully loaded, top end गाडी आहे आणि सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6,75,000मध्ये.
पुढे आलेली आहे महिंद्राची मराझो.
मराझो गाडी सर, 2018ची डिझेल मॅन्युअल गाडी आणि फुली लोडेड गाडी आहे ही. अलॉय व्हील वगैरे सर्व काही मिळणार आहे. गाडी सिंगल ओनर आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 6,90,000मध्ये.
इनोवाच्याच लेवलची मित्रांनो गाडी असणार आहे. इनोवा घेण्याचे विचार असेल नक्की एकदा या गाडीला पण कन्सिडर करून बघा. दमदार स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ व्हाईट कलरमध्ये, सिंगम गाडी सगळे म्हणून व्हिडिओ करतायत. सिंगमची नाही आहे, आपली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि डिझेल गाडी आहे, मॅन्युअल गाडी आहे, फुली लोडेड गाडी फक्त 5 लाख रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
5 लाखात स्कॉर्पिओ गाडी घेऊन जा. गावाकडे बरीच डिमांड असते. स्टॉकमध्ये सरांनी गाडी आणलेली आहे. लो बजेटमध्ये मित्रांनो 7 सीटर शोधताय, सरांनी निसानची गाडी शोधून स्टॉकमध्ये आणलेली आहे. काय डील असणार सर?
निसानची एव्हलिया गाडी आहे सर. गाडीमध्ये तुम्ही स्पेस बघा, अगदी ही गाडी मॉडिफाय पण करतात, एकदम घर असल्यासारखं वाटणार आहे आतमधून आणि डिझेल गाडी आहे, 13ची गाडी आहे. ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 2,85,000मध्ये.
2,85,000 7 सीटर गाडी मिळणार आहे. 7 सीटर गाडी आलेली आहे, पाहू शकता रेनॉल्टची ट्रायबर आलेली आहे.
ट्रायबर सर, 2020ची गाडी आहे, आणि RXT model आहे. So fully loaded single owner गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4,90,000मध्ये.
व्हाईट कलरमध्ये आलेली आहे वर्ना.
डिझेल वेर्ना आहे सर, 2014ची डिझेल ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये गाडी, सेकंड ओनर आहे, पुणे पासिंग आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 3,95,000मध्ये.
सर, आपल्या चॅनलवरचे बरेचसे व्ह्युअर आहेत, i20 शोधतात, CNG मध्ये पाहिजे आहे का तुमच्याकडे?
CNGमध्ये देणार सर, ते पण 2019चं sports model, single owner, MH 14 पासिंगमधली जबरदस्त गाडी आहे. तुम्ही बघू शकता, CNG बसवलेला आहे, 15 किलोची टाकी आहे, जबरदस्त मायलेज मिळणार आहे आणि लेटेस्ट गाडी, 19ची गाडी, ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5,75,000मध्ये.
दाखवा, CNG पण दाखवा. 575मध्ये i20 CNGमध्ये घेऊन जा. तर मंडळी, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. 50 ते 60 गाड्यांचा जबरदस्त स्टॉक आलेला आहे. 2025मध्ये मित्रांनो सेल लागलेला आहे. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
नक्कीच सर, नवीन वर्ष चालू झालं आहे, नवीन वर्षातला हा पहिला व्हिडिओ आहे. तर जसं प्रॉमिस केलं व्हिडिओच्या सुरुवातीला तसं विथ गॅरंटी वॉरंटी तुम्हाला गाड्या मिळणार आहेत. सो प्राईस तर नक्कीच आपण नेहमीच चांगली ऑफर करतो, अजूनही जबरदस्त प्राईसमध्ये गाड्या देणार आहे. पण नक्कीच तुम्ही गॅरंटी वॉरंटीचा फायदा घ्या आणि टेन्शन फ्री होऊन सेकंड हँड गाडी तुमच्या घरी न्या. विथ फुल वॉरंटी तुम्हाला प्रत्येक गाडी मी देणार आहे.
तेच तर 1 इयरची मित्रांनो वॉरंटी पण तुम्हाला फुल वॉरंटी सरांनी इथे आता अवेलेबल करून दिलेली आहे सर्व गाड्यांवरती. तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.